राजकारणामध्ये पैसाच हे सर्वस्व नसतं, पैसा हे सर्वस्व असतं तर आज किती लोकांनी पैशाच्या जीवावरती महाराष्ट्र आणि देश ताब्यात घेतला असता. मित्रांनो, पैसा हे सर्व काही नाही असं म्हणत ठाकरेंच्या शिवसैनिकांनी आता ठाकरेंच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहण्याचं ठरवलं आणि पहिली मुंबईतून बातमी आली, मुंबईत ठाकरेंच्या शिवसेनेचा पहिला वहिला मुंबईतच विजय. या घडामोडीमुळे राज ठाकरे, उद्धव ठाकरे हा युतीचा पॅटर्न किती महत्त्वाचा आहे हे आपणाला पुढच्या 2 मिनिटांमध्ये जाणून येईल. मुंबई शहर तसं सर्व जाती धर्मांना अंतर्भूत करून घेणारं शहर, परंतु भाजपच्या राजकीय खेळीमुळे मुंबईमध्ये जात धर्माचं राजकारण केलं जात आहे. याला मात्र मराठी माणूस जवळ करू शकत नाही, ही देखील तेवढीच महत्त्वाची बाब आहे. मुंबईमध्ये उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या युतीच्या विजयाचा श्रीगणेशा झाल्याची एक महत्त्वाची खबर सध्या समोर येत आहे. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये ठाकरे हा केवळ शब्द नसून एक भावना आहे. राज आणि उद्धव यांच्यातील संवाद वाढणे हे केवळ त्यांच्या पक्षासाठी नाही तर राज्यातील महाराष्ट्राच्या मराठी माणसांच्या भविष्यासाठी सगळ्यात मोठं भविष्याचं धोरण आहे. ही देखील बाब आपण विसरून चालणार नाही. एकनाथ शिंदे शेवटी राजकीय तडजोडीमध्ये बळीचा बकरा ठरतात की काय असं सध्या मुंबईत वातावरण ठरू लागलं आहे. इकडे राज ठाकरे, उद्धव ठाकरे दोन्ही बंधूंच्या युतीची घोषणा झाली, जागांचं वाटप झालं आणि मुंबईमधलं राजकारण ठाकरे बंधूंनी अखेर फिरून टाकलं. इथे देखील शिंदेची धोबी पछाड झाल्याचं समजून येत आहे. तिसरी महत्वाची बाब म्हणजे राज्याच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरेंना आणि राज ठाकरेंना कमी लेखणं हे भाजपला शिंदेंना अंगलट आलंय. नगरपालिका विजयामध्ये सध्या ते अति आत्मविश्वासामध्ये असल्यामुळे मुंबई महानगरपालिका भाजपच्या हातातून निघून चालली अशाच प्रकारचं मुंबईत वातावरण दिसू लागलंय. कारण की नेते गेले म्हणून कोणताही पक्ष संपत नाही, मुळे जिवंत असली की झाड बहरतच असा नियतीचा नियम आहे. शिवसेनेची मुळं जमिनीमध्ये खोलवर रुतलेली आहेत, खोलवर गाडलेली आहेत. जरी नेते गेले तरी कोणत्याही स्वरूपाचा फरक दोन्ही पक्षांना कधी पडला नाही. भावी काळामध्ये देखील दोन्ही पक्षांना असा फरक पडणार नाही, ही देखील बाब अधोरेखित करण्या एवढी आहे. झाडावरती पानं उभे नसतात, ते जमिनीवर खोलवरती रुजलेल्या घट्ट मुळांवरती उभे असते. म्हणूनच गद्दारीने तोडलेली असोत व आपोआप गळून पडली असोत, पानांची झाडाला कधी फिकीर नसते.
याच अटीवरती आता राज ठाकरे, उद्धव ठाकरे मुंबईसह महाराष्ट्रामध्ये अतिशय प्रचंड प्रमाणामध्ये युती करून भाजपला आणि शिंदे सेनेला मुंबईत सळो की पळो करून सोडतील असा पवित्रा सध्या दिसू लागलाय. मुंबईमध्ये जवळजवळ भाजपच्या 65 जागांवरती सगळ्यात मोठी उद्धव ठाकरे राज ठाकरेने लढाई जिंकल्याचं आता जवळपास निश्चित होत आहे. भाजपच्या 82 जागांपैकी 65 जागी भाजपला जबर धक्का मुंबईमध्ये बसतोय. राज ठाकरे, उद्धव ठाकरे दोन्ही बंधूंच्या महायुतीपुढे भाजपनं सपशेल लोटांगण मुंबईत घातलंय का, असा देखील सध्या सगळीकडेच मेसेज पसरतोय. मुंबई महानगरपालिकेमध्ये गेल्या वेळेस भाजपच्या 82 जागा आल्या होत्या, उद्धव ठाकरेंच्या 84 जागा आल्या होत्या. मात्र या जागा वाटपामध्ये भाजपला आता 65 जागांचा खूप मोठा फटका बसताना दिसतोय. या 65 जागांपैकी ज्या भाजपा जिंकल्या होत्या त्या 65 जागा गेल्या वेळेस मनसे स्वबळावरती मुंबईत लढली होती. उद्धव ठाकरेंची मतं मनसेला गेल्यामुळे ठाकरेंच्या 65 जागा भाजपच्या खिशात जाऊन बसल्या होत्या आणि आज त्याच 65 जागांवरती सगळेच्या सगळे मनसेचे नेते आणि उद्धव ठाकरे एकत्र आल्यामुळे मुंबईत एकंदरीत स्थिती आता वेगळी असून उद्धव ठाकरे, राज ठाकरे या दोघांना जबरदस्त फायदा मुंबईमध्ये होताना दिसतोय. इतरत्र शिंदे सेना देखील मुंबईमध्ये 80 जागांपर्यंत जागा लढू शकते, मात्र त्यांना ज्या जागा दिल्या त्या जागा दिल्या ठाकरेंच्या जागी ज्या उद्धव ठाकरेंचा विजय झाला होता त्या ठिकाणी मनसेची देखील चांगली ताकद आहे. तो मराठी बहुल एरिया आहे, यामुळे त्या एरिया देखील आता या नगरसेवकांना जिंकून येणं खूपच महागात पडू शकतंय. कारण की दोन्ही ठाकरे बंधूंची मतं एक गट्टा झाल्याच्या नंतर 60 ते 55% दोन्ही बंधूंच्या मतांची बेरीज होते आणि ही बेरीज आता बाजूला सारणं शक्य नाही. यामुळेच शिंदेगटातील बहुतांश नेत्यांना आता वाटतंय ठाकरे बंधूंची युती झाल्यामुळे आपलं राजकारण मुंबईत आपण निवडून येणं आता अवघडच आहे. काही मोजक्या जागी आपण निवडून येऊ शकतो, मात्र ठाकरेंच्या बालेकिल्ल्यामध्ये जिंकणं आता अवघड असल्याचं मुंबईत सध्या तरी वातावरण आहे. दुसरीकडे पाहायला गेलं तर मुंबईतील मुस्लिम मतदार जवळजवळ 22 ते 19% मुंबईतला मुस्लिम मतदान हा उद्धव ठाकरे यांच्या पाठीमागे आणि काँग्रेसच्या पाठीमागे खंबीरपणे उभा राहील. ज्या वॉर्डामध्ये उद्धव ठाकरेंची ताकद प्रचंड आहे त्या वॉर्डात तर सगळेच मुस्लिम बांधव ठाकरेंच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहतील, हा देखील पहिल्यापासूनचा रेकॉर्ड आहे. मग ती लोकसभा तपासा किंवा विधानसभा तपासा, या सगळ्याच घडामोडींमागे उद्धव ठाकरेंना मुंबईतील मुस्लिम बांधवांनी खूप मोठ्या प्रमाणात चांगली साथ दिल्याचं मुंबईत तरी सध्या वातावरण आहे.
एकंदरीत मुंबईच्या राजकीय वातावरणामध्ये पहिला कल हा उद्धव ठाकरेंच्या बाजूने आत्ताच येत असल्याचं सध्या तरी जाणवतंय. या सगळ्या राजकीय आमिषामुळे शिंदे सेना मात्र भाजपच्या पाठीमागे लटकत चालली असून त्यांना जेवढ्या जागा पाहिजे तेवढ्या जागा जरी नाही मिळाल्या तर त्यांचा पराभव देखील अटळ आहे, हे आता जवळजवळ निश्चित बनलं आहे. भाजप देखील त्यांना जास्त जागा द्यायला तयार नाही, कारण की राज्याच्या राजकारणामध्ये शिंदे गट जर प्रभावी ठरला तर पुढील काळामध्ये भाजपला मुंबईतलं राजकारण अवघड होईल. त्यामुळे शिंदे गटाला भाजपा कमीत कमी जागा देण्याच्या तयारीत मुंबईत आहे. जास्त जागा दिल्या तर भाजपच्या अंगलट देखील येऊ शकतं. हा भाजपने मुंबईत राजकीय फॉर्म्युला राबवल्याचं सध्या जाणवतंय. मित्रांनो, म्हणजेच मुंबई महानगरपालिका निवडणुका होण्याच्या अगोदर, निकाल येण्याच्या अगोदरच मुंबईतलं राजकारण ठाकरेंभोवतून ठाकरे बंधूंनी हातामध्ये घेतल्याचं चित्र मुंबईमध्ये समजतंय. मराठी बहुल, इतर भाषिक सगळ्याच एरियामध्ये ठाकरे बंधूंना मानणारा प्रचंड मोठा वर्ग मुंबईत सध्या आहे. या सगळ्या घडामोडीमुळे मुंबई वाचवायची आहे, महाराष्ट्र वाचवायचा आहे, मराठी भाषा वाचवायची असेल तर सगळ्या मुंबईकरांना पुन्हा एकदा उद्धव ठाकरे, राज ठाकरेंच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहावं लागेल, असं स्वतः मुंबईतील मतदार आपल्या आपल्या सभांमधून सांगू लागलेत, आपल्या वावरण्यातून सांगू लागलेत. एकंदरीत मुंबईचं मराठीपण जपण्यासाठी सगळेच नेते कामाला लागलेत. मात्र भाजपने ज्या प्रकारचं राजकारण मुंबईत गेल्या 3 वर्षापासून सुरू केलंय याला कंटाळून मुंबईकर भाजपसोबत जाणार नाही, ही देखील तेवढीच बाब आहे. मित्रांनो, याबद्दल आपल्याला काय वाटतंय? मुंबईच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरेंची भूमिका किती महत्वाची आहे हे आपण समजलाच असाल. नक्कीच यावरती आपण आपल्या प्रतिक्रिया द्या.